ते ब्रेक करून काळजी घ्या बरोबर. कांबळेचा नंबर नाही. ते झिरपून झिरपून पुढे एवढं ना खराब.
पाण्यासाठी केलंय होय, आम्ही म्हणतोय माणसं हरवायची.
मग नाही नाही, पाण्यासाठी केलंय.
माझं डोकं उलट. मला पाण्यासाठी केलंय, स्वप्नात गेलो.
नाही,
पाण्यासाठी केलं. म्हणजे पुलाची भारती येते दोन्ही दिशा.
त्याचं पाणी तिकडे जाऊ नये म्हणून. मग ते पाणी काय करायचं? आता इथे जलतरण तलावाची योजना केलेली आहे.
नाव सांगा आणि तुझं.
नमस्कार, मी पल्लवी फडणीस, अध्यक्षा भोर शहर भाजपा. PWD मार्फत जे सध्या स्पीड ब्रेकर आपल्याला दिसतोय रस्त्यावरती, त्याची चौकशी केली असता त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही हा केला नाहीये, कारण तो अतिशय धोकादायक आहे नागरिकांसाठी. त्यानंतर आणखी चौकशी केल्यानंतर कळलं की रस्त्यावरचं पाणी पुलावर साठतंय. पूल हा जुना आहे आपला, त्या पुलाची हानी होऊ नये म्हणून त्यांनी स्पीड ब्रेकर केले दोन्ही बाजूला, पण त्याचा परिणाम उलटा झालाय. मध्ये जलतरण तलावासारखं पाणी साठतंय. ते पाण्याच्या निचराला कोणतीही साधना नाही केलेली, कोणती उपाययोजना नाहीये. वारंवार आम्ही अधिकाऱ्यांचा फॉलोअप घेतोय तरी अधिकारी जागेवर नाही आहेत आणि त्यांच्याकडे कोणतीही उत्तर नाही आहेत. ते हा फक्त गलथान कारभारामुळे आज मोठ्या प्रमाणात इथं नागरिकांचा अपघात होऊ शकतो.
बरं, याच्यासाठी काय अर्ज वगैरे तुम्ही केलेत का?
आम्ही अर्ज केलेले आहेत, यासाठी आम्ही स्वतः भेटलो होतो, लेखी अर्ज दिलेला आहे आणि आंदोलनाचा इशाराही दिलेला आहे.
तुम्हाला काय वाटतं, या स्पीड ब्रेकरमुळे अपघात होणं कमी झालंय का वाढण्याची शक्यता आहे?
नाही नाही, चौकशी केली असता वाढलेच आहेत, पण जास्तीत जास्त जे दुचाकी स्वार आहेत त्यांचाच अपघात होतो, ते पडलेले आहेत. आणि जे आपल्या मोठ्या मोठ्या गाड्या असतात त्यांचा जो ग्राउंड क्लिअरन्स असतो तो कमी असतो, त्या जोरात आपटल्या जात आहेत.
म्हणजे गाड्यांचं नुकसान होतं या स्पीड ब्रेकरमुळे.
हो, गाड्यांचं नुकसान होतं.
मग तुमचं म्हणणं काय, स्पीड ब्रेकर काढावेत का यांना व्यवस्थित करावेत?
नाही, स्पीड ब्रेकर पूर्णपणे काढावे. आणि त्यांचं जे म्हणणं आहे पाणी साठते तर त्याची योग्य प्रकारे उपाययोजना, त्यासाठी पहिले खड्डे बुजवले पाहिजेत. ते खड्डे बुजवून एक चांगल्या प्रकारे स्लोप दिला पाहिजे की जेणेकरून ते पाणी साईडच्या बाजूने ते बाहेर जाईल.
हा ब्रिटिशकालीन पूल आहे आणि याला मला वाटतं ड्रेन सिस्टीम आहे आणि ड्रेन सिस्टीम पण याला आहे त्याची ऑलरेडी,
हो, हा ब्रिटिशकालीन पूल आहे, त्याची वयोमर्यादा संपलेली आहे आहे, पण ते पुढे पाईपलाईन केल्यामुळे ते डेअरी सिस्टीम पूर्णपणे ती चोकअप झालेली आहे.
त्याच्यामुळं पाणी साठतं इथे, असं म्हणणं आहे तुमचं.
हा, त्याला कोणतेही पर्याय यांनी उपाय केलेले नाहीये.
मग आता तुम्ही काय मागणी केली याच्यासाठी?
आम्ही सांगितले पहिल्यांदा की स्पीड ब्रेकर आधी काढून घ्यावेत की जेणेकरून अपघात टळतील आणि रस्ता चांगला करावा की जेणेकरून पाणी साठणार नाही. त्यांचं जे असं म्हणणं आहे पाणी साठल्यामुळे निचरा होत नाहीये, पुलाची हानी होते, त्यासाठी पहिला तो रस्ता नीट केला पाहिजे.
India Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.